वाराणासी, ज्याचा इतिहास यशस्वीरित्या आवास केलेल्या शहरांपैकी एक आहे, हा भारतातील एक महत्त्वाचा सांस्कृतिक आणि धार्मिक केंद्र आहे. गंगा नदीवरील त्याच्या घाटांसाठी, जिवंत रस्त्यांसाठी आणि अनेक मंदिरांसाठी प्रसिद्ध आहे. येथे वाराणसीत भेट द्यायला काही पर्यटक स्थळ आहेत. काशी विश्वनाथ मंदिर लॉर्ड शिवाला समर्पित अत्यंत महत्त्वाचे मंदिर प्रमुख मंदिरांपैकी एक आहे. मानलं जातं की वाराणसीला भेट द्यायला हा मंदिर भेटल्याचं निर्णय अधुरं असतं. दशाश्वमेध घाट वाराणसीतील अत्यंत प्राचीन आणि अत्यंत प्रतिभासंपूर्ण घाटांपैकी एक आहे. गंगा आरतीचे उत्सव असलेले प्रत्येक संध्याकाळ येथे झालेले प्रकाश आणि आवाजाच्या मोहक क्रियाकलापाचं. अस्सीघाट गंगा आणि अस्सी नद्यांच्या संगमावर स्थित हा घाट आपल्या शांत वातावरणासाठी प्रसिद्ध आहे आणि योग आणि ध्यानासाठी लोकप्रिय ठिकाण आहे. सारनाथ वाराणसीतून थोडे किलोमीटर अंतरावर स्थित सारनाथ हा जे ठिकाण आहे तो स्थान आहे जेथे लॉर्ड बुद्धाने त्याच्या बोधिपवाने पहिल्यांदा उपदेश दिलं. ह्यात संचालित होताना किलोविटा केंद्र, प्राचीन स्तूप आणि उपदेशाचं स्थळ स्थित आहे. मणिकर्णिकाघाट भारतातील सर्वात पवित्र स्मशान ग्राउंड्समध्ये असणारा, हिंदूंनी मानलं की इथे शवसंस्कार असल्यामुळे जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते. रामनगरकिल्ला गंगा नदीच्या पूर्वतटावर स्थित हा अठराव्या शतकातील किल्ला वाराणसीच्या महाराजांच्या परंपरेचं घर आहे. ह्यामध्ये प्रदर्शनीच्या कार, राजकीय अद्यापणे आणि शस्त्रे समाविष्ट आहेत. भारत माता मंदिर देवीदेवतांना समर्पित इतर मंदिरांपेक्षा हा मंदिर माता भारताला समर्पित आहे आणि त्यात मार्बलमधील एक मोठं भारताचं मानचित्र असतं. तुलसी मानस मंदिर हा मंदिर लॉर्ड रामाला समर्पित आहे आणि योग्य धुरींच्या जवळचं आहे. मंदिराच्या बाजूस लॉर्ड रामाचं जीवन वर्णन करणारं महाकाव्य रामचरितमानस सजवलं आहे. बनारासहिंदविद्यापीठ बी एच यू एशियातील सर्वात मोठं आवासीय विद्यापीठ बी एच यूचं विस्तृत कॅम्पस भेटण्याचं कसंच मौल्याचं आहे. विद्यापीठाच्या कॅम्पसातील भारत कला भवनात धरणीला नेहमी एका समृद्ध संग्रहाचं, पेंटिंग्स आणि मूर्त्यांचं समाविष्ट आहे. चुनार किल्ला वाराणसीपासून किलोमीटर चाळीस किलोमीटर अंतरावर स्थित हा प्राचीन किल्ला अनेक शतकांवर्षांपूर्वीचं अत्यंत इतिहास असलेलं आहे आणि परिसराचं पॅनोरामिक दृश्य प्रदान करतं. हे केवळ काही मुख्य सूचना आहेत व वाराणासी आध्यात्मिक अनुभव, सांस्कृतिक अभिव्यक्ती आणि ऐतिहासिक स्थळांमध्ये अधिक काही प्रस्तुत करते.